अय पोट्ट्या हो, माझ्याकडे पाहावे.
काऊन हो मास्तर, तुम्ही काय तोंडातून बेंडकी काढणार आहे काय?
अब्बे झाकण झुल्या, तोंडातून बेंडकी साप काढायला मी काय जादूगर आहे काय? शिक्षक आहे ना तुमचा. मला तुमची हाजरी घ्यायची आहे. नीट उभा राहा एका लाईनीत आणि हाजरी द्या.
क्षमा असावी मास्तर, घ्या घ्या हाजरी घ्या.
गण्या.
आलोय मास्तर.
अरे पण हे काय, तुम्ही तर दोघंच आहात, सहलीसाठी तर 10 जण लागत होते.
मास्तर, बाकीचे पोरं पण तुमच्यासारखे बेकार चोटच आहेत, त्यांच्याकडे यायला पैसे नव्हते.
अय, मायासारखं म्हणजे काय म्हणतोय काय तू?
सॉरी हो सर, मजाक करीत होतो मी.
या अशी मजाक असते काय? एका चापटीत थोबड पडून दुसरी लागूच देणार नाही.
<laughs> शंकरपाळ्या.
बरं चला, मला सांगा तुम्हाला तुमच्या समोर काय दिसतं आहे?
काळा रेडा.
काय म्हणलास?
तलावासमोर आणल्या, तलावातलं पाणी दिसेना, दुसरं काय दिसणार आहे? आमच्याकडून पैसे तुटले हरामखोर.
नशीब ते तरी इथपर्यंत आणलं. तुमच्या 100 रुपयात काय गोव्याच्या बीचवर न्यायचं होतं काय तुम्हाला? हलकट कुठले. 1000 रुपये फी सांगितली तर 100 रुपये भरली, त्यात दोघंच आलेत. घ्या घ्या, आनंद घ्या दर्शिक, बघा जरा काय आहे तिकडं.
अरे इथं बघण्यासारखं आहेच काय? नाही इथं मासे आहेत, नाही इथं सुंदर हिरवळ झाडं, काही नुसतं पाणी दिसायलंय, नाही तर कोणी माणूस आहे, एखादा प्राणी पण नाही इथे. आणि आनंद घ्या, काय आनंद घ्या, काय तमाशा चालू आहे काय? आनंद घ्या.
अरे तुम्हाला तर सहलीला आणायलाच नव्हतं पाहिजे, तुम्ही तर त्या लायकीचेच नाही रे. पण मलाच हौस होती, आणलंय मी तुम्हाला. तुमच्या ट्रिपचे अर्धे पैसे मला माझ्या खिशातून भरावे लागणार आहेत.
कशाला झक मारला अशी आयोजित केली काय अशी सहल? 100 रुपये घ्यायचे आणि त्याला गावातल्या तळ्याजवळ आणायचं.
तूच लयचा तर करायला बे, ते मागचं बघ ना काय बोलायला का, नुसतं बघायला.
ऐ तू काऊन काय नाही रे बोलू राहिला? तुला लय आनंद यायला लागला का इथं? अरे मला खूप जरा सागण आली रे, मी बघतो इथं कुठं बाटल भेटते का. बाटल भेटली काय बाटल भरून घेतो आणि तिथं झाडी जाऊन बसतो जरशीक, मोकळं होऊन येतो.
शी शी शी, काय मुलं, काय वेळ काळ काय कळतच नाही यांना तर. चला वा घरी, निघा नीट.
बरं चाललोय, मला पण नाही थांबायचंय तुमच्यासोबत.
Bye public.
जाताना सबस्क्राईब करून जा आणि बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजेच घंटी, आणि असे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. चला बाय बाय.